कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आंबेत गावातील एका तरुणाला हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने परिसरात काही काळ खळबळ उडाली. सुदैवाने वेळेवरती मिळालेल्या मदतीमुळे मोठा अनर्थ टळला असून सध्या या तरुणावरती पेण येथील MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती आता स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आंबेत येथील सलमान जुम्मल हा तरुण आपल्या भावासोबत माणगाव येथे उपचारासाठी जात असताना मोरबा माणगाव मार्गावरती त्याला अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून स्थानिकांनी तरुणांनी तात्काळ त्याला माणगाव येथील डॉक्टर तुषार शेठ यांच्या रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर शेठ यांनी प्राथमिक उपचार करत त्याला पुढील उपचारांसाठी पनवेल येथील MGM रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. या गंभीर प्रसंगी राज्याच्या अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष मुस्ताकजी अंतुले यांनी तातडीने महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याशी संपर्क साधून मदतीची विनंती केली. मंत्री आदिती तटकरे यांनी त्वरित दखल घेत मुख्यमंत्री कार्यालयामार्फत म्हणजे CMO मार्फत MGM रुग्णालयात सलमानच्या उपचाराची व्यवस्था केली. त्यानंतर या तत्परतेमुळे सलमानवरती वेळेत उपचार सुरू झाले आणि त्याची प्रकृती आता धोक्याबाहेर आहे.